एवढं गोंधळाचं वातावरण आहे की चोर कोण आणि साव कोण हेच कळायला त्या ठिकाणी मार्ग नाही. प्रत्येकजण दाखवायची भूमिका वेगळी, कृतीची भूमिका वेगळी, सल्ल्याची भूमिका वेगळी, अंमलबजावणी करण्यासाठी सहभाग घ्यायचा नाही ती भूमिका वेगळी. आणि त्यामुळं मला वाटतं की सर्वांनी एकत्रितपणे या ठिकाणी या विषयावर तोडगा काढण्याची आवश्यकता आहे. आता त्यांच्याकडे काय आहे, केवळ ते पेनड्राईव्हच नाचवतायत रोज. वस्तुस्थिती काय आहे हे त्यांनी पुराव्यानिशी संबंधित यंत्रणांना सांगावं ना.
देवेंद्र
पवारांनी एक महत्वाचं विधान केलं की महाराष्ट्राची वाटचाल ही मणिपूरच्या दिशेने आहे, महाराष्ट्रामध्ये अशांतता पसरलेली आहे. काय सांगाल तुम्ही?
आणि दंगल घडू शकते असं
नाही, मला वाटतं महाराष्ट्रातलं वातावरण या आंदोलनाच्या निमित्तानं ओबीसी असेल, मराठा असेल, निश्चितपणे त्या ठिकाणी धगधगता आहे. आणि याकरिता केवळ बोलून चालणार नाही, केवळ सत्ताधारी पक्षाची जबाबदारी नाही, तर सर्व पक्षांनी एकत्रितपणे हे धगधगतं वातावरण शांत करण्याची आवश्यकता आहे. आणि मला वाटतं पवार साहेबांनी सुद्धा या राज्याचं 4 वेळा मुख्यमंत्री पद भूषवलंय, सरकार पाहिलेत, सरकार चालवलेत आणि त्यांनी पुढाकार घेऊन मणिपूरसारखं वातावरण होऊ नये याची सर्व मिळून काळजी घेण्याची आवश्यकता आहे.
पवारांना प्रकाश आंबेडकर सुद्धा बोललेले आहेत की चोराच्या उलट्या बोंब्या अशी भूमिका एकंदरीत शरद पवारांची दिसते. jarangeंबाबत काय भूमिका ही शरद पवारांनी स्पष्ट करावी असंही आंबेडकर म्हणाले.
एवढं गोंधळाचं वातावरण आहे की चोर कोण आणि साव कोण हेच कळायला त्या ठिकाणी मार्ग नाही. प्रत्येकजण दाखवायची भूमिका वेगळी, कृतीची भूमिका वेगळी, सल्ल्याची भूमिका वेगळी, अंमलबजावणी करण्यासाठी सहभाग घ्यायचा नाही ती भूमिका वेगळी. आणि त्यामुळं मला वाटतं की सर्वांनी एकत्रितपणे या ठिकाणी या विषयावर तोडगा काढण्याची आवश्यकता आहे. जे महाराष्ट्राला अपेक्षित आहे, जे मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, या सगळ्यांचा सन्मान ठेवत कुणाच्याही हक्कावर गदा न येता हा विषय हाताळण्याची आवश्यकता आहे.
भाऊ, अनिल देशमुखांनी पुन्हा एकदा आज पत्रकार परिषद घेतली. त्यांनी समित कदम याचा फोटो जो आहे ते देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतचा दाखवला. ते अजूनही म्हणतायत की समित कदम जो आहे तो ॲफिडेव्हिट घेऊनच आला होता आणि मला त्यावरती सह्या करायला लावल्या होत्या.
नाही, मला वाटतं त्यांच्याकडे पुरावे असतील तर त्यांनी द्यावेत ना. समित कदमनी यावर स्टेटमेंट दिलेली आहे आणि फोटो तर आपल्याकडे माहिती आहे, कोणी येतं फोटो काढतो. फोटो काढला म्हणजे त्या ठिकाणी तो त्यांचा घनिष्ठ आहे आणि त्याला जबाबदारी दिले असं काही शिक्कामोर्तब करण्याचं कारण नाही आहे. आता त्यांच्याकडे काय आहे, केवळ ते पेनड्राईव्हच नाचवतायत रोज.
वस्तुस्थिती काय आहे हे त्यांनी पुराव्यानिशी संबंधित यंत्रणांना सांगावं ना.
नगरसेवक.